नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, kalabharti art of टीचिंगमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, दरवेळेस आपण करत असलेल्या नेहमीच्या चर्चेच्या पेक्षा आज थोडीशी वेगळी आपण चर्चा करणार आहोत. बऱ्याच वेळेस अनेक विद्यार्थी जेव्हा प्लॅन एमध्ये असतात तेव्हा अनेक संदर्भातले प्लॅन एमध्ये घडणाऱ्या ज्या काही बाबी आहेत किंवा जे बदल आहेत त्या त्याला घेऊन खूप सिरियस असतात. उदाहरण जर घेतलं तर तुम्ही बी एड करू इच्छितात आणि ऑप्शन्स फॉर्म जी आहे ती कदाचित येत नाही आहे किंवा ती कधी येणार आहे त्या संदर्भातल्या अनेक चर्चा ज्या आहेत ते विद्यार्थी करताना दिसतात. मात्र कधीतरी आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या बदल असतील किंवा काही चेंजेस असतील किंवा जे काही क्षेत्र बदलत आहे याच्याविषयी कधीतरी एक टीचर क्षेत्रामध्ये येऊ घातलेल्या किंवा तुम्ही येणार आहेत असा विचार केला तर त्या बदलांच्या संदर्भात कधी विचार केला आहेत का, हा सुद्धा प्रश्न जो आहे तो नेहमी मला पडत असतो. विद्यार्थी मित्रांनो, जेवढ्या वेगाने शिक्षण क्षेत्र बदलत आहे तेवढ्याच वेगाने इतर क्षेत्रही बदलत आहे, त्याला शिक्षण क्षेत्रही अपवाद नाही. त्यामुळं बदलणाऱ्या क्षेत्राशी खरोखरच आपण सक्षम होत आहोत का हाच विचार करणं या अनुषंगाने महत्त्वाचा आहे. मात्र हा बदल जो आहे किंवा हा विचार जो आहे तो पुढे घेऊन जाण्या अगोदर एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो की कॅप राऊंडच्या संदर्भातले जी काही ऑप्शन्स फॉर्म जे आहेत तर ती ऑप्शन फॉर्म्स कदाचित तीस तारखेनंतर ती येऊ शकतात, कारण खूप मोठा कालावधी जो आहे तो याच्यासाठी झालेला आहे. आता कदाचित त्या त्या कालावधीच्या बॅक साईडची स्टोरी जर आपण पाहिली तर ती कदाचित यापेक्षा वेगळी आहे, ती आपल्याशी संबंधित नाही. मात्र काही तांत्रिक बाबी नक्कीच आहे की ज्या माध्यमातून ऑप्शन्स फॉर्म येण्यासाठी उशीर होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी विचार करत आहे जवळजवळ चाळीस ते पन्नास हजार विद्यार्थ्यांनी ऑप्शन्स फॉर्मच्या संदर्भात वेटिंग सुरू आहे, ज्यांनी शिक्षक होण्यासाठी फॉर्म भरलेला आहे. मात्र विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजूबाजूला असणाऱ्या परिस्थितीकडे सुद्धा मुद्दामून लक्ष देणं गरजेचं आहे, जेणेकरून खूप वेगाने बदलत असलेली परिस्थिती एक शिक्षक म्हणून आपण या डोळस वृत्तीने याकडे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, बदल म्हणजे काय असा जर विचार केला तर साहजिकच एक शब्द आपल्या डोळ्यासमोर येतो, तो असा आहे की कोणतीही प्रक्रिया किंवा शिक्षण क्षेत्र आपण उदाहरण घेऊया, शिक्षण क्षेत्रातली प्रक्रिया सुद्धा आता सोप्याकडून कठीणाकडे होताना आपल्याला दिसत आहे. अर्थात विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा तुम्ही एखादं शिक्षण घेण्याचं ठरवता तेव्हा ती प्रक्रिया सोप्याकडून कठीणाकडे जाते, अर्थात अधिक बॅरियर आणि अधिक गतिरोधक जे आहे ते त्या मार्गावर असलेले आपल्याला दिसून येतात. तुम्ही म्हणाल हा बदल कसा काय, यापूर्वी कधी सेट एक्झाम होत नव्हती, जे काही बी एड प्रशिक्षणासाठी किंवा डी एड प्रशिक्षणासाठी किंवा एम एड प्रशिक्षणासाठी जे विद्यार्थी येत होतात, मग आताच नवीन बदल का, जेव्हा कॉम्पिटिशन वाढतं तेव्हा ह्या बदलांची सुरुवात जी आहे ती होत असते. विद्यार्थी मित्रांनो, सेट असेल किंवा टी ई टी असेल किंवा टी I T असेल किंवा सेट असेल, नेट असेल, ह्या सगळ्या बदलांच्या प्रक्रियेकडे आता शिक्षक म्हणून मला पाहणं गरजेचं आहे, कारण मी त्या क्षेत्रांमध्ये येत आहे. त्यामुळं साहजिकच आहे की या बदलत्या स्वरूपाकडे सगळ्यात मोठं उदाहरण जर असेल तर ते नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस आहे.
विद्यार्थी मित्रांनो, हे सगळं सांगण्याचं कारण एक आहे की तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये येत आहात आणि शिक्षण क्षेत्रामध्ये नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये खूप मोठा बदल जो आहे तो त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसतोय. अर्थात कोणता बदल आहे, तुम्ही जर यापूर्वीचा जर विचार केला तर असा एक शैक्षणिक पॅटर्न होता पहा की ten plus two plus three म्हणजे दहा वर्षापर्यंत तुम्ही बोर्ड परीक्षा पास होत होते, त्यानंतर दोनपर्यंत तुम्ही जी काही बारावी पास त्या ठिकाणी होत होते आणि तीन वर्षामध्ये ग्रॅज्युएशन पूर्ण करत होते. मात्र आता हा संपूर्ण एज्युकेशनल पॅटर्न जो आहे तो पूर्णतः बदलणार आहे आणि पुढे जो पॅटर्न येणार आहे तो जवळजवळ जर आपण विचार केला तर पाच तीन तीन आणि चार म्हणजे पाच प्लस तीन प्लस तीन आणि प्लस चार या पद्धतीचा तो पॅटर्न असणार आहे. मग शेवटच्या वर्षामध्ये ते काय करणार आहे, ने नेक्स्ट वर्षामध्ये काय करणार आहे, हे सगळं एज्युकेशन पॉलिसीमध्ये येऊ घातलेलं आहे. आता हे सांगण्याचा उद्देश असा आहे की त्या कोणत्या ना कोणत्या स्तरावर शिक्षक म्हणून तुम्ही जाणार आहात, त्यामुळे तुम्हाला या बदलांची माहिती जी आहे किंबहुना तिची ऐकीव माहिती जी आहे ती सुद्धा तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. कारण भविष्यामध्ये सगळे तुम्ही शिक्षक या पदावर जेव्हा रुजू व्हाल तेव्हा शिक्षण प्रक्रियेमध्ये या बदलांना सामोरे जाण्याची सक्षमता किंवा सक्षमपणा तुमच्यामध्ये येणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये नेमकं काय असं जर विचार केला तर यापूर्वी कार्यानुभवाच्या संदर्भात किंवा स्किल एज्युकेशनच्या संदर्भात खूप मोठा अंतर्भाव शिक्षणामध्ये नव्हता. आता तोच अंतर्भाव तो या ठिकाणी असणार आहे. तुम्हाला एखाद्या विषयासंदर्भातलं जर इंटर्नशिप करायचं असेल, एखादी माहिती घ्यायची असेल, स्वतः शाळा हे सांगू शकते की तुम्ही ह्या या क्षेत्रामध्ये या या ठिकाणी या फर्ममध्ये जा, या कंपनीमध्ये जा, त्या ठिकाणचं प्रशिक्षण पूर्ण करा आणि प्रमाणपत्र मिळवा. यासारखी सुविधा मा माध्यमिक स्तरावर आजही नाही. जेव्हा आपण जेव्हा आर्ट्स, सायन्स, कॉमर्स आपण हे घेत होतो तेव्हा आपल्याला बऱ्याच वेळेस त्याच आणि त्याच विषयाच्या संदर्भातली माहिती त्या ठिकाणी घ्यावी लागत होती. परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये सायन्सच्या विद्यार्थ्यांना असं वाटलं की नाही, मला इतिहासाचा विषय त्या ठिकाणी घ्यायचा आहे किंवा तो विषय मला घ्यायचा आहे, किंवा कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना वाटलं नाही मला आर्ट्सच्या संदर्भातले काही विषय शिकवायचे आहे, किंवा आणखीन आर्ट्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना वाटलं की मला सायन्स शिकवायचं आहे, ते सगळं मल्टिपल होणार आहे. या ज्ञानाच्या बाउंड्रीज ज्या आहे येणाऱ्या काही कालावधीमध्ये या सगळ्या निघून जाणार आहे आणि त्या निघून जाताना जे काही बदल होणार आहे त्या बदल तुम्ही स्वीकारले गेले पाहिजे, कारण तुम्ही विद्यार्थ्यांसमोर नेतृत्व करणारे आहेत, त्या विद्यार्थ्यांना शिकवणारे आहेत, त्यामुळे हे सगळे बदल तुम्हाला अपेक्षित असणार आहे. दुसरा एक महत्त्वाचा भाग जो आहे तो जर आपण विचार केला विद्यार्थी मित्रांनो, तो असा आहे की या बदलांना सामोरे जाताना अनेक चेंजेस शिक्षणामध्ये होणार आहे. कदाचित टेक्नॉलॉजी असेल किंवा अध्यापन पद्धती असेल किंवा शिकवण्याच्या पद्धती असेल, शिकण्याच्या पद्धती असेल, पुस्तकांच्या बाबतीतले ज्ञान असेल, हे सगळं बदलणारं होत आहे आणि आउटडेटेड जे आहे ते आता आउटडेटेड होताना दिसत आहे. त्याचा भविष्यामध्ये उपयोग होईल की नाही हे सांगता येत नाही. मात्र अनेक नॉलेज जे आहे ते आज आहे तर उद्या ते ते आउटडेटेड होणार आहे. त्यामुळे बदलांना आपण सक्षम होणं गरजेचं आहे. आता एक शिक्षक या नात्याने जेव्हा तुम्ही शिक्षण प्रशिक्षणामध्ये येत आहात तेव्हा तुम्ही सीईटी दिलेली आहे. सीईटी हा मोठा बदल आहे त्या प्रशिक्षणामध्ये जाण्याचा. सीईटी नंतर तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्याला टीईटी द्यावी लागणार आहे? जेव्हा तुम्हाला गव्हर्नमेंट शाळेमध्ये प्रवेश मिळवायचा किंवा शिक्षक व्हायचा असेल तुम्हाला टीईटी त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे.
अर्थात टी ए आय टी द्यावी लागणार आहे. पवित्र पोर्टल हा काय विषय आहे? त्यानंतर तुम्हाला जर उच्च माध्यमिक स्तरावर जर शिकवायचं असेल त्यासाठी सेट आवश्यक आहे, त्यासाठी नेट आवश्यक आहे. मग या संदर्भातला जो काही अभ्यासक्रम असेल किंवा इतर काही बाबी असेल त्या खरोखरच मला माहिती आहे का? तुम्ही असा विचार कराल, सर आत्ताच मला का माहिती करून घेणं गरजेचं आहे? विद्यार्थी म्हणून ऑफकोर्स घेणं गरजेचं आहे, कारण त्याचं कारण असं आहे की बदलांच्या स्वरूपामध्ये जो वाचेल तोच वाचणार आहे, कारण तुम्हाला अज्ञानता हे बऱ्याच वेळेस एक अडथळा त्या ठिकाणी ठरणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टी अगोदरच माहिती करून घेणं आवश्यक आहे. आता किती लोकांना माहिती असेल की आपण बी एडला जाणार आहोत, मात्र बी एडचा सिलेबस या प्रकाराने आहे, बी एडला नेमकं कोणता अभ्यासक्रम तो आहे, कोणते विषय त्या ठिकाणी असतात. तुम्ही अनेकदा माझा हा ऑब्जेक्शन त्या ठिकाणी घेऊ शकतात की सर या सगळ्या गोष्टी प्रवेश घेतल्यानंतरच आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, कधीतरी एम्प्टी वेळ किंवा जर तुम्हाला काही कालावधी त्या ठिकाणी शिल्लक असेल तर ह्या गोष्टी का जाणून घेऊ नये हा मोठा प्रश्न आहे. बरेच लोक जे व्हॉट्सअप इंडस्ट्रीच्या विद्यापीठात शिकत आहेत त्यांना मिळणारं ज्ञान हे खूप तुटपुंजे आहे. त्यासाठी तुम्हाला वाचन वाढवावं लागणार आहे, वेगवेगळ्या पुस्तकं वाचावं लागणार आहे, वेगवेगळ्या लेखकांनी वेगवेगळ्या व्यक्तींनी काय म्हटलेलं आहे ते वाचावं लागणार आहे. अनेक जे काही चरित्र व्यक्ती आहेत त्यांचे चरित्र त्या ठिकाणी वाचणं गरजेचं आहे, ज्यातून आपण प्रेरणा, ज्यातून काहीतरी आपण विचार घेऊ शकतो, कारण विचार हे सक्षम बनवतात पुढच्या प्रवाहासाठी, भविष्यासाठी. त्यामुळे हे सगळ्या बदलणाऱ्या गोष्टींशी आपण समरस होणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. प्रत्येक वेळेस वेळेचा उपयोग त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ही गोष्ट नमूद केली की तुम्ही बी एडमध्ये जात आहात, एम एडमध्ये जात आहात, तुम्हाला काही वेळ जर मिळाला तर त्याचा सदुपयोग त्या ठिकाणी करा. जसं मी म्हटलं की तुम्हाला सिलेबस माहिती आहे का? ऑफकोर्स अनेक संदर्भातले व्हिडिओज आहेत, सिलेबस माहिती करून घ्या, विषय कोणकोणते आहेत ते माहिती करून घ्या, अनेक पॅटर्न जे आहेत त्याची माहिती करून घ्या. कारण ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला अगोदर माहीत पडतील तर येणाऱ्या कालावधीमध्ये त्या तुम्हाला सोप्या जाणार आहे, हे सुद्धा आपल्याला नाकारता येत नाही. त्यामुळे मी ज्या क्षेत्रामध्ये जाणार आहे त्या क्षेत्रामध्ये मी किमान एक पाऊल त्या ठिकाणी पुढं जाणं आवश्यक आहे. त्यामुळे जे विद्यार्थी बी एडला जातात त्यांनी टी ई टीचा तयारी जी आहे ती आताच करणं आवश्यक आहे, कारण येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला टी ई टी शिवाय गव्हर्नमेंट सेवा मिळणार नाही. मग टी ई टीचा सिलेबस काय आहे, टी ई टीमध्ये असे कोणते विषय निवडावे लागतात, त्याची प्रश्नपत्रिका कशी आहे, त्यानंतर टी ई टी नंतर किमान मिनिमम क्वालिफिकेशन जर टी ई टी असेल तर एक प्रकारे टी I T आपल्याला का द्यावी लागते, टी I T जर दिलं तर आपल्याला पवित्र पोर्टलमध्ये जाता येतं, अर्थात तिथे काय होतं, आपल्याला कोणता जॉब त्या ठिकाणी मिळू शकतो, या गोष्टीची माहिती होणं आवश्यक आहे. जर आपल्याला सिनियर कॉलेजला जर ॲप्लिकेबल व्हायचं असेल, जर बारावीला जर ॲप्लिकेबल व्हायचं असेल तर त्यासाठी क्वालिफिकेशन काय याची सुद्धा माहिती असणं अपेक्षित आहे. कारण आजकाल विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात मोठा अडथळा आहे ते अज्ञान. जर माहितीचं या सगळ्या फॉर्मॅटमध्ये, या सगळ्या भाऊगर्दीमध्ये तुम्हाला जर माहिती नसेल तर ते अज्ञान आहे. त्यामुळे माहिती करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुमच्याजवळ गुगल बाबा आहे, त्यामुळे कुछ भी पूछ लो उत्तर दे देत आहे. या प्रकारे जर आपण विचार केला तर आपण किमान काही कल्पना, काही विचार आपल्या मनामध्ये येणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला पुढची जी काही सक्षमता जी आहे ती प्राप्त त्या ठिकाणी होऊ शकतो. मला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की मी थोडासा वेगळा व्हिडिओ या ठिकाणी तयार करत आहेत. हजारो विद्यार्थी जे आज ही वाट पाहत आहेत की ऑप्शन्स फॉर्म कधी येणार आहेत. ऑफकोर्स विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन फॉर्म येणार आहे, मात्र तुम्ही हे ठरवलेलं आहे की आपल्याला बी एडला जायचं आहे, आपल्याला शिक्षण प्रशिक्षण पूर्ण करायचं आहे. अर्थात तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये येणार आहेत तर शिक्षण क्षेत्राच्या परिघामध्ये कोणते बदल होत आहे, कोणते चेंजेस होत आहे, माझ्या क्षेत्रामध्ये असणाऱ्या ज्या काही बाबी आहेत त्या कोणत्या आहेत, त्याची माहिती मला त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तरच येणाऱ्या काही कालावधीमध्ये मी या सगळ्या बाबींना व्यवस्थितरित्या फेस होऊ शकतो. आज बी एड करण्यासाठी जे विद्यार्थी जाऊ इच्छितात त्यांनी प्लॅन बी सुद्धा तयार करणं गरजेचं आहे, कारण कॉम्पिटिशन आहे. जर मी प्लॅन बी मध्ये जर टिकलो नाही, ए मध्ये जर टिकलो नाही, एक शिक्षक म्हणून जर मी मला नोकरी मिळाली नाही तर मी प्लॅन बी म्हणून माझा काय ठेवू शकतो? कारण प्लॅन बी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. इतर काही कौशल्य तुम्ही मिळवणं गरजेचं आहे, जसं टायपिंग असेल किंवा स्टेनो असेल किंवा कॉम्प्युटरचा एखादा कोर्स असेल किंवा ठराविक एखादं स्किल असेल, ते तुम्हाला येणं गरजेचं आहे, ज्या माध्यमातून येणाऱ्या भविष्यकाळामध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला उपयोगाच्या होऊ शकतात. आता बी एडला तुम्ही जाणार आहात, अर्थात बी एड पॅटर्न, त्यानंतर टी ई टी, त्यानंतर वेगवेगळ्या कॉम्पिटे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स जे आहेत, जसं बँकिंग असेल किंवा क्लरिकल असेल किंवा इतर काही प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या काही जागा असतात, ह्या सगळ्या जनरल नॉलेज बेस असतात, ठराविक इंग्रजीच्या व्याकरणावर आधारित असतात, ठराविक एक मराठीच्या भाषेच्या व्याकरणावर आधारित असतात. विचार करा की जर आपण एम ए झालेलो असेल तर आपल्याला पाच लेखकांची नावे, पाच पुस्तकांची नावे आपल्याला सांगता येतात का? जर आपण मास्टर इंग्लिशमध्ये जर झालेलो असेल तर आपल्याला पाच नाटकं जे काही शेक्सपियरचे आहेत ते आपल्याला सांगता येतात का? काही कविता जी लेखकांची नावे आपल्याला सांगता येतात का? हे अत्यंत गरजेचं आहे येणाऱ्या कालावधीमध्ये, कारण हे सगळं नॉलेज तुम्हाला कुठे ना कुठे उपयोगाचं पडणार आहे. त्यामुळे बी एड करत आहात, कॉलेज ऑप्शनची वाट पाहत आहात आणि काही वेळ जर तुमच्याजवळ एम टी असेल तर नक्कीच त्या ठिकाणी त्याचा उपयोग करणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, कॉलेज ऑप्शन्स फॉर्म तीस नंतर त्या ठिकाणी येण्यास सुरुवात होणार आहे, कारण बरीचशी तयारी त्या ठिकाणी झालेली आहे. आणि जेव्हा कॉलेज ऑप्शन संदर्भात जेव्हा तुम्ही फिलअप कराल, कारण हे सगळे चाळीस ते पंचेचाळीस हजार विद्यार्थ्यांना मी उद्देशून म्हणतो की तुम्हाला सगळ्यांना कॉलेज ऑप्शन्स फॉर्म जे आहे किंवा कॉलेजेस जे आहे ती भरावी लागणार आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला कॉलेज अलॉट होऊ शकत नाही. आणि जेव्हा अल्फाबेटिकल मेरिट लिस्ट जेव्हा लागेल तेव्हा तुम्हाला तुमच्या नावासमोर असणारं जे काही त्रुटी आहे ती किमान कॉलेज लिस्ट लागल्यानंतर तीन दिवसाच्या आतमध्ये परिपूर्ण करणं गरजेचं आहे, तरच आपल्याला जी काही सभोवतालची माहिती जी आहे ती त्या ठिकाणी राहू शकते. विद्यार्थी मित्रांनो, डेली असणाऱ्या वेबसाईटवर व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला बदलाची माहिती त्या ठिकाणी मिळू शकते. तर आज मुद्दामून हा वेगळा व्हिडिओ तयार केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा विचार, हा संदर्भ तुम्हाला कसा वाटला या संदर्भात आपले कॉमेंट्स नक्कीच कळवा. प्रत्येक कॉमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. मात्र जाता जाता एक विनंती आहे, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जाता जाता पुन्हा एकदा नवीन अपडेट्स मी तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.